yawal येथील नगरपालिकेमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने निवेदन देण्यात आले व yawal शहरात भरणारा आठवडे बाजार या ठिकाणी पुरुष आणि महिलांसाठी तातडीने शौचालय व स्वच्छतागृहाची उभारणी करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सदरचे निवेदन शिवसेना उपजिल्हा संघटक नितीन सोनार यांच्या प्रमुख उपस्थितीत देण्यात आले.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faijpur road, yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड। आज ही एडमिशन कराएं modern English medium school yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
yawal येथील नगर परिषदेमध्ये शिवसेना शिंदे गटाच्या वतीने शिवसेना उपजिल्हा संघटक नितीन भाऊ सोनार यांच्या प्रमुख उपस्थितीत निवेदन देण्यात आले. यात त्यांनी म्हटले आहे की yawal शहरात आठवडे बाजार भरतो. या आठवडे बाजाराच्या दिवशी भाजी विक्रेत्यासह विविध भागातील व ग्रामीण भागातील नागरिक बाजाराकरिता येत असतात. मात्र या आठवडे बाजार भागात महिला आणि पुरुषांसाठी शौचालय आणि स्वच्छतागृह नाही, म्हणून नागरिकांचे हाल होत आहे. तेव्हा नगरपालिकेच्या वतीने आठवडे बाजार भागात तातडीने नवीन ओटे देखील बांधण्यात यावे, पिण्याची पाण्याची व्यवस्था करण्यात यावी आणि महिला वर्गासाठी विशेष करून सुलभ शौचालय आणि स्वच्छतागृहाची या ठिकाणी उभारणी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. सदर मागणी मान्य न केल्यास आठवडे बाजार भागातील विविध व्यावसायिक आणि नागरिकांना घेऊन नगरपालिकेसमोर आंदोलन केले जाईल असा इशारा त्यांनी दिला आहे. सदर निवेदन देते प्रसंगी शिवसेना उपजिल्हा संघटक नितीन भाऊ सोनारसह शिवसेना तालुका अध्यक्ष राजूभाऊ काठोके, युवा सेना तालुका अध्यक्ष अजय तायडे, शिवसेना yawal शहर उप शहराध्यक्ष चेतन सपकाळे, उप शहराध्यक्ष राजू सपकाळे, डॉक्टर विवेक अडकमोल सह किशोरभाऊ कपले व शिवसैनिकांची उपस्थिती होती. उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah tour and travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah tours and travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.
आज नगरपालिकेत येण्याचं कारण असं, नगर विकास विभागाकडून ज्या मागील आठवड्यामध्ये बदल्या झाल्या होत्या, त्या बदल्याच्या अनुषंगाने आपल्या कार्यालयातील कर्मचाऱ्यांना पदस्थापना देण्यात आलेली नव्हती. त्या संदर्भात मी माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार केली होती की एका अधिकाऱ्याकडे पाच पाच प्रकारचे चार्ज देण्यात आलेले आहे. अधिकारी उपलब्ध असून त्या पद्धतीचा त्यांना पदस्थापना देण्यात आलेली नव्हती. तो जो अधिकारी इथे उपलब्ध आहे त्याला तो चार्ज जो आहे त्या विभागाचा हा देण्यात यावा. तशा पद्धतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी आणि उपायुक्त साहेबांनी या जनार्दन pawar साहेबांना सांगितलं की yawal नगर परिषदेमध्ये ज्यादा पदस्थापना एका एका अधिकारी पाच पाच चार्ज आहे, ते चार्ज काढून संबंधित जे अधिकारी रुजू झालेले आहे, बाहेरून आलेले, त्यांना चार्ज देण्यात यावा, अशा पद्धतीच्या स्ट्रिक्टली सूचना जिल्हा अधिकाऱ्यांनी जनार्दन pawar साहेब DPO यांना देण्यात आलेले आहे. त्यामुळे मी त्याची भेट घेतली असता त्यांनी मला एक सांगितलं की yawal नगर परिषदेचे जे कर्मचारी आहे, जेव्हा आमचा पाणी दौरा असतो त्या पाणी दौऱ्यामध्ये नगरपालिकेमध्ये कर्मचाऱ्यांची संख्या कमी असते, हा त्यांच्या लक्षात आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट की संबंधित अधिकाऱ्यांकडनं जी कामाची जबाबदारी दिली गेली असती ते अधिकारी काम करत नाही. त्यांना सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मी गवाही दिलेली आहे, शिवसेनेच्या वतीने त्यांना गवाही दिलेली आहे की साहेब तुम्ही पुढील दौऱ्यामध्ये जेव्हा याल तेव्हा तुम्हाला मागील कालखंडात जे झालेलं आहे ते याच्या पुढे असं होणार नाही. जे कर्मचारी बाहेरगावून आलेले आहे त्यांना यावलच्या पदाधिकाऱ्यांचा असो, कर्मचाऱ्यांचा विषय असो किंवा गावातल्या समस्यांचा विषय असो, आज तक त्यांना बऱ्याचशा गोष्टी काही लोकांनी ते समजू दिल्या नाही किंवा त्यांना या संदर्भात काय कामकाज चाललेलं आहे हे त्यांना काम दिलेलं नसल्या कारणाने ते काम करू शकले नाही आहे. म्हणून आपल्याकडे आता ज्या ज्या अधिकाऱ्यांना ज्या ज्या विभागाचा चार्ज देण्यात आलेला आहे त्या त्या अधिकाऱ्यांनी आपलं काम ठोकपणे आणि जनतेच्या सेवेसाठी जे वेळ दिलेली आहे शासनाने त्या वेळेत आपण जनतेचे काम करावे. आणि तसा जो तुम्हाला लेखी अहवाल जो आहे हे आयुक्त साहेबांना द्यावा लागतो, उपायुक्त साहेबांना, तसा अहवाल आपल्या देण्यात यावा, जेणेकरून आपल्या या yawal नगरपालिकेचे जे काम चाललेलं आहे हे वरच्या लेवलवरती जे ढिसाळ दिसत होतं ते याच्या पुढे दिसता कामा नये अशा पद्धतीची मी त्यांना आता गवाही दिली होती की साहेब आता याच्या पुढील तुमच्या दौऱ्यामध्ये या कर्मचाऱ्यांकडनं तुम्हाला सुधारणा ही केली दिसेल. म्हणून आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना मी विनंती करतो की मागील कालखंडामध्ये जे झालं ते विसरा आणि आपण ज्या कामगारावर तुम्हाला बसवलेलं आहे त्याचं काम जे आहे जनतेचं ते त्वरित करा अशा आग्रहाची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. इकडे इकडे पाच थोडा जवळून घे.
बोल.
जय महाराष्ट्र. yawal नगरपालिका हद्दीतील आठवडे बाजार या संदर्भात आज नगरपालिका प्रशासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनाचे विषय असे होते, जिथे आठवडे बाजार भरतो त्या ठिकाणी अस्वच्छता आहे, त्यांचे ओटे तुटलेले आहे, नागरिकांना ज्या सोयी दिल्या गेल्या पाहिजे त्या कुठल्याही प्रकारच्या सुविधा दिल्या जात नाही आहे. त्यांना तिथे सुलभ शौचालय महिलांना, पुरुषांना, व्यापाऱ्यांना, जे बाजार करणारे असतात त्यांना कुठल्याही प्रकारची सुविधा नगरपालिका प्रशासन देत नाही आहे. माननीय मुख्याधिकाऱ्यांना शिवसेनेच्या वतीने एक निवेदन देण्यात येत आहे, ज्या ठिकाणी आठवडे बाजार भरतो त्या ठिकाणी सुलभ शौचालय महिलांना वेगळं, पुरुषांना वेगळं असे दोन प्रकारचं सुलभ शौचालय हे तात्काळ असं येणाऱ्या आठवड्याभरामध्ये हे उपलब्ध करून देण्यात यावे. तसंच दुसरा विषय असा आहे, ज्या ठिकाणी डेली मार्केट होतं त्या डेली मार्केटची सुद्धा व्यवस्था एकदम बिकट झालेली आहे. त्या तिथल्या व्यापाऱ्यांना, भाजी विक्रेत्यांना, त्यानंतर फळ विक्रेत्यांना अक्षरशः रोडावरती बसून फळ विकावं लागत आहे, भाजी विकावं लागते आहे. तर नगरपालिका प्रशासनाला त्वरित ज्या ठिकाणी हे डेली मार्केट होतं त्या डेली मार्केटची दुरुस्ती करून सगळ्या व्यापाऱ्यांना रस्त्यावर न बसता डेली मार्केटमध्ये आपला बाजार हा तिथे भरवावा, अशा पद्धतीच्या स्ट्रिक्टली सूचना त्या फळ विक्रेते असो, भाजी विक्रेता असो, यांना नगरपालिका प्रशासनाने ती अगोदर ज्या ठिकाणी डेली मार्केट भरतं ती दुरुस्ती करून त्यांना व्यापाऱ्यांना सुविधा देऊन त्यांची पाण्याची समस्या असो, सुलभ शौचालय असो, या माध्यमातून नगरपालिका प्रशासनाला एक आग्रहाची विनंती करतो शिवसेनेच्या वतीने. येणारा साहेब 10 ते 15 दिवसामध्ये या सगळ्या सुविधा ज्या आहे, या जनतेच्या सुविधा आहे, या जनतेच्या सुविधांसाठी शिवसेना ही कटिबद्ध असते. 10 ते 12 दिवसामध्ये आठवडे बाजाराची समस्या असो किंवा डेली मार्केट समस्या असो, ते तात्काळ आपण याची उपाययोजना करावी अशी आग्रहाची विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता 5वी ते 10वी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता 5वी ते इयत्ता 8वी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता 5वी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा. PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam science and technology विभाग. इयत्ता 9वी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता 10वी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585 261 247.